नमस्कार मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई गावानुसार यादी जाहीर. आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्ही संपूर्ण काही यादी पाहू शकता. आता या ठिकाणी तुम्हाला तुमच्या गावाची यादी कशा पद्धतीने डाउनलोड करायची आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर अशी माहिती पाहत आहोत. या ठिकाणी सर्वात प्रथम तुमचं नाव या ठिकाणी यादीमध्ये पाहायला मिळेल. त्याचबरोबर तुमचा पंचनामा झालेला ID, त्यासमोर तुमचा ग्रामपंचायत म्हणजे तुमचं गाव कोणतं या ठिकाणी पाहायला मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला किती क्षेत्रासाठी किती पैसे मिळत त्यासमोर तुमचा गट नंबर आहे. गट नंबरच्या समोर तुमचा आधार कार्ड नंबर आहे. आधार कार्ड नंबरच्या समोर तुमचा बँक अकाउंट नंबर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. समोर आहे IFSC code, त्यासमोर तुम्हाला किती पैसे मिळत या ठिकाणी पाहू शकता. काहींना 5,000 रुपये मिळत, काहींना 27,000 रुपये मिळत, काहींना 2,000 रुपये मिळत, तर काहींना 10,000 रुपये मिळत, अशा पद्धतीने यादी आहे. त्यासमोर तुमचा मोबाईल क्रमांकसुद्धा यामध्ये देण्यात आला आहे. त्याचबरोबर तुमची eKYC pending आहे का हे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी संपूर्ण काही यादी आता कशा पद्धतीने डाउनलोड करायची आजच्या व्हिडिओमध्ये A to Z अशी माहिती पाहत आहोत. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ न पळवता एकदम शेवटपर्यंत पाहायचा आहे व आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा असाल तर अशाच माहिती पूर्ण होण्यासाठी आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचं आहे. तर आता या ठिकाणी खूप साऱ्या शेतकऱ्यांना माहिती नाही आहे त्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईचे किती पैसे मिळत. त्याचबरोबर खूप साऱ्या शेतकऱ्यांची KYC देखील पेंडिंग आहे. तर आता या ठिकाणी या व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचं नाव घेणं शक्य नसल्यामुळे तुम्हाला तुमच्या गावाची यादी कशा पद्धतीने डाउनलोड करायची आजच्या व्हिडिओमध्ये आपण A to Z अशी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घालवता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात आणि अखेरकार तुमच्या गावाची यादी कशा पद्धतीने डाउनलोड करायची संपूर्ण काही माहिती पाहूयात. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर आता या ठिकाणी यादी डाउनलोड करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल हे ब्राउझर ओपन करायचं आहे. गुगल हे ब्राउझर ओपन केल्यानंतर या ठिकाणी सर्च बारमध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे. तुम्हाला तुमचा जिल्हा या ठिकाणी टाईप करायचा आहे आणि समोर फक्त .gov असं टाईप करून तुम्हाला सर्च करायचं आहे. तर पाहू शकता अशा काही पद्धतीने तुम्हाला तुमचा जिल्हा टाकायचा आहे. या ठिकाणी मी समजण्यासाठी अहिल्यानगर हा जिल्हा सिलेक्ट केला आहे. फक्त तुम्हाला तुमच्या या ठिकाणी तुमचा जिल्हा टाकायचा आहे. तुमचा जिल्हा जो काय असेल तो जिल्हा या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचा आहे. समोर तुम्हाला डॉट द्यायचा आहे आणि पुढे GOV असं टाईप करून तुम्हाला सर्च करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही कोणताही जिल्हा सिलेक्ट करू शकता. या ठिकाणी मी समजण्यासाठी अहिल्यानगर हा जिल्हा निवड केला आहे. तुम्हाला सुद्धा तुमचा जिल्हा निवड करायचा आहे आणि टाईप करायचं आहे आणि सर्च करायचं आहे. तर पाहू शकता आपण ahilyanagar.gov type करून सर्च केलं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची ऑफिशियल वेबसाईट या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर पाहू शकता या ठिकाणी एक नंबरलाच आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्याची ऑफिशियल वेबसाईट म्हणजेच महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट पाहायला मिळते.
तर आता या ठिकाणी यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला सुद्धा तुमचा जिल्हा टाईप करायचा आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर 1 नंबरच्या वेबसाईटवरती आता तुम्हाला क्लिक करायचं आहे. 1 नंबरच्या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर पाहू शकता वेबसाईट सक्सेसफुली लोड झाली, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. यानंतर मित्रांनो तुम्हाला स्क्रोल करत एकदम खाली यायचं आहे. खाल्यानंतर तुम्हाला वेबसाईटचा अशा काही पद्धतीने इंटरफेस पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला 3 नंबरचा ऑप्शन पाहायला मिळतोय, तो म्हणजे all talukas farmer name wise payment list 2025. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला 3 नंबरला एक ऑप्शन पाहायला मिळतोय, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची गावानुसार यादी पाहायला मिळणार आहे. तर पाहू शकता आता आपण या 3 नंबरच्या ऑप्शनवरती आता क्लिक केले. क्लिक केल्यानंतर तुम्हाला घाबरायचं नाही आहे, वेबसाईटचा पुन्हा एकदा तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला परत एकदा स्क्रोल करत खाली यायचं आहे. खाली नंतर आता या ठिकाणी तुमची यादी ही डाउनलोड होणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी तुम्हाला विविध प्रकारचे ऑप्शन पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही तुमची PDF download करू शकता. तर आता या ठिकाणी तुम्हाला PDF download करण्यासाठी 2 नंबरला एक ऑप्शन पाहायला मिळतोय, तो म्हणजेच डिस्क्रिप्शन. तर पाहू शकता टू सी the list म्हणजेच क्लिक here, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. टू सी the list यावरती तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुमची यादी डाउनलोड होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला ओके म्हणायचं आहे. ओके म्हटल्यानंतर आता या ठिकाणी क्लोज होईल. क्लोज झाल्यानंतर तुमचा जो काही जीमेल आहे तो ओपन होईल. तुम्हाला कोणत्या जीमेलवरती यादी पाहिजे तर जीमेल या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर खाली ओके म्हणायचं आहे. ओके म्हटल्यानंतर आता तुम्हाला तुमची तालुक्याची सर्वप्रथम यादी पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी पाहू शकता सन 2025 अनुदान वितरित या ठिकाणी यादी पाहू शकता. तुम्हाला तुमचा तालुका या ठिकाणी निवडायचा आहे. या ठिकाणी पाहू शकता अहिल्यानगर जिल्हा असेल, त्याचबरोबर अकोला तालुका असेल, जामखेड तालुका असेल, कर्जत तालुका आहे, त्याचबरोबर खाली कोपरगाव, नेवासा, पारनेर, पाथर्डी, राहता, राहुरी, संगमनेर, शेवगाव, श्रीगोंदा, श्रीरामपूर. तर अशा काही पद्धतीने तुमचा कोणता तालुका आहे या ठिकाणी तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. त्या ठिकाणी तुम्हाला तुमची गावाची यादी पाहायला मिळणार आहे. तुमच्या गावातील कोणकोणत्या शेतकऱ्यांना किती पैसे मिळत या ठिकाणी तुम्ही यादीवरती क्लिक करून संपूर्ण काही यादी पाहू शकता. त्याचबरोबर तुम्हाला देखील किती पैसे मिळत संपूर्ण काही माहिती पाहू शकता. तुमची KYC pending आहे का हे देखील तुम्ही पाहू शकता. तर आता या ठिकाणी PDF download करण्यासाठी 3 बटनावरती क्लिक करा. त्यानंतर खाली यायचे, खालीनंतर डाउनलोड या बटनावरती क्लिक करायचे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती यादी येऊन जाईल आणि तुम्हाला किती पैसे मिळत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो संपूर्ण काही यादी डाउनलोड करून घ्या. तर वरती पाहू शकता आपली यादी आता डाउनलोड होत आहे. तुम्हाला देखील अशा काही पद्धतीने तुमच्या गावाची यादीही डाउनलोड करायची आहे. मित्रांनो यानंतर शेवटी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला तुमच्या गावाची यादी डाउनलोड करण्यासाठी जर काही अडचण असेल तर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला एक टेलिग्राम चॅनलची लिंक पाहायला मिळेल. त्या टेलिग्राम चॅनल तुम्हाला लगेच जॉईन करायचं आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या तालुक्याची यादी पाहायला मिळणार आहे. म्हणजे तुमचा कोणताही जिल्हा असेल तर संपूर्ण जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्याची यादी आता मी डाउनलोड करून अपलोड करणार आहे. त्यामुळे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल लगेच जॉईन करायचं आहे आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवा. भेटूयात पुढच्या अशाच माहिती पूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.